नमस्कार, Hindusthan Post मध्ये मी हर्षद वैद्य, कॅमेरामन रोहितसह आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण एका वेगळ्याच विषयाबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे वकिलांची संघटना असलेल्या बार कौन्सिलबद्दल. ही Bar Council वकिलांसाठी काम करते आणि वकिलांमार्फतच काम केलं जातं. या बार कौन्सिलमध्ये नेमकं काम काय केलं जातं, ही Bar Council नेमकी असते काय? आपण बऱ्याच काही पेपरमध्ये वाचतो की अमक्या अमक्या बार कौन्सिलने या माणसांना आपण काय आपण बेदखल केलं, किंवा बार कौन्सिलने आक्षेप घेतला, ह्या सगळ्या गोष्टी आपण वाचत असतो. पण त्यामुळे Bar Council नेमकं असतं काय हे आपल्याला कोणालाच माहिती नसतं. पण आज त्याच बार कौन्सिलबद्दल आपण समजून घेणार आहोत आणि त्यासाठी ही Bar Council पूर्ण असते कशी आणि मुळात त्याची निवडणूक प्रक्रिया कशी चालते या सगळ्याच गोष्टींबद्दल आज सविस्तर आपण समजून घेणार आहोत. आणि त्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत डॉक्टर Uday Warunjikar sir. Sir, आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
सर, मी आपल्या प्रस्तावनेत उल्लेख केला की वकिलांसाठी वकिलांच्यासाठी काम करणारी आणि वकिलांमार्फतच काम करणारी संस्था आहे. तर मुळातच वकिलांना नियंत्रण करण्यासाठी अशी एखादी संस्था असली पाहिजे ह्याची गरज का वाटली, आणि त्यातून महत्वाची गोष्ट अशी, वकिलांना नियंत्रण करण्याची गरज आहे का?
वकिलांच्या विषयीचा कायदा एकोणीसशे एकसष्ट सालामध्ये आला, म्हणजे स्वातंत्र्याच्या नंतर कायदा पारित झाला होता. परंतु याच धर्तीवरती एकोणीसशे तेवीस सालातला कायदा होता की जो कालबाह्य झाला तरी देखील स्वातंत्र्यानंतर चालू होता. ती जी काही चौकट होती त्या चौकटीमध्ये आवश्यक तेवढे बदल करून त्यांनी नवीन कायदा तत्कालीन केंद्र सरकारने केला, जो आला एकोणीसशे एकसष्ट सालामध्ये. आणि त्याचं उद्दिष्ट काय, तर हा जो काही वकील संपूर्ण वर्ग आहे याचं लायसन्स देणं, म्हणजे त्याचं नोंदणीकरण करण्याचं आहे. मग आता एका व्यक्तीला जर लायसन द्यायचं असेल तर काढून घेण्याचा पण अधिकार आहे. पण मग आपण विचारला तो प्रश्न असा की लायसन घ्यायची गरज आहे का? तर त्याच्या पूर्वी कसं होत होतं की वेगवेगळ्या प्रकारानं कामं केली जात होती. त्या ठिकाणी वकील होते, मुक्त्यार म्हणून होते, प्लीडर म्हणून होते, सॉलिसिटर्स होते, बॅरिस्टर्स होते. हे सगळे वेगवेगळे जे संवर्ग होते, हे वेगवेगळे संवर्ग एकत्र करणं असं त्याला अभिप्रेत होतं. म्हणजे आता बॅरिस्टर म्हणजे बार ॲट लॉ ची परीक्षा पास करून लंडनमधून परत आलेला बॅरिस्टर आहे. सॉलिसिटर म्हणजे उच्च न्यायालयाच्या काही कार्यकक्षेमध्ये जे काही फक्त ड्राफ्टिंगचं काम करणारी जी मंडळी आहेत त्याला आपण सॉलिसिटर म्हणतो, ती झाली. मुक्त्यार, प्लीडर हे सगळी जुनी संकल्पना झाली की प्लीडर म्हटल्यानंतर ते सगळे स्वातंत्र्यपूर्व काळामधले हे सगळी मंडळी आली. मग या सगळ्यांना एकत्र करून एक नवीन संवर्ग तयार करण्यात आला ज्याचं नाव होतं ॲडव्होकेट असं त्याला म्हटलं गेलं. मग यांना नियंत्रित का करायला पाहिजे, तर न्यायव्यवस्थेचे अविभाज्य घटक म्हणून जर का हे जर या ठिकाणी जर येत असतील तर साहजिकच आपल्या लक्षात येईल की त्यांना नियंत्रण करणारी एक व्यवस्था पाहिजे. ती जी काही नियंत्रण करणारी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था म्हणून ही Bar Council नावाची व्यवस्था निर्माण झाली. मग केंद्रीय पातळीवरती Bar Council of India, आणि राज्य पातळीवरती ज्या काही आहेत त्या वेगवेगळ्या ठिकाणच्या Bar Council अशा प्रकारची यंत्रणा करण्यात आली. म्हणजे आपण जर बघितलं असेल तर केंद्रीय पातळीवरचं सरकार आणि राज्य पातळीवरचं सरकार हा जो काही एक राज्यघटनेमधला जो एक आपल्याला चौकट सापडते, तशीच इथं पण आहे की राज्य पातळीवरती असणारी स्टेट Bar Council, ज्याला आपण म्हणतो की महाराष्ट्र Bar Council जी म्हणतो महाराष्ट्र आणि गोव्याची, तशी, आणि मग यातून प्रतिनिधी पाठवल्यानंतर Bar Council ऑफ इंडिया दिल्लीमध्ये येते. परंतु आत्ताच्या घडीला, सध्याच्या घडीला ऍडव्होकेटच्या ऐवजी लीगल प्रॅक्टिशनर अशा प्रकारचं नवीन एक संकल्पना निर्माण करण्याचं सरकारच्या मनामध्ये आहे. कारण आपण बघितलं असेल तर वकील झालेला माणूस वकिली करतो, म्हणजे एल एल बीचं शिक्षण घेतलेला, त्यांनी लायसन्स घेतलेला असा माणूस वकिली करतो. परंतु अशी लायसन न घेतलेले सुद्धा अनेक लोक वकिली करतात. उदाहरण द्यायचं झालं तर ट्रेड युनियन ऍक्ट आहे, त्या ट्रेड युनियन ऍक्टमध्ये ट्रेड युनियन लीडर यांना लेबर कमिशनर किंवा लेबर कोर्ट किंवा इंडस्ट्रियल कोर्ट किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट इंडस्ट्रियल ट्रिब्युनल या ठिकाणी युक्तिवाद करण्याकरता त्यांना अधिकार आहे, जरी ते वकील नसले तरी. इन्कम टॅक्सचं जे ट्रिब्युनल आहे त्या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की चार्टर्ड अकाउंटंट साहेबांना त्या ठिकाणी अपिअर होता येतं आणि आपल्या पक्षकाराच्या वतीनं ते I T O समोर म्हणजे इन्कम टॅक्स ऑफिसर समोर बाजू मांडू शकतात, जरी ते वकील नसले तरी. रेरा नावाचा कायदा आला, त्या रेरा नावाच्या कायद्यामध्ये चार्टर्ड अकाउंटंटच्या बरोबरीने कॉस्ट अकाउंटंट आणि कंपनी सेक्रेटरी यांना देखील त्या ठिकाणी बाजू मांडण्याकरता परवानगी दिली गेलेली आहे. कन्झ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट नावाचा कायदा आला, ज्याच्यामध्ये अथोराइज रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून वकील नसलेल्या अन्य लोकांना देखील परवानगी युक्तिवाद करण्याची दिलेली आहे. मग हे सगळं असताना त्यांना जे काही नीतिनियम लागतात ते नीतिनियम आणि वकिलांचे नीतिनियम याच्यात खूप फरक आहे. तर हा जो काही वकील म्हणून जो संवर्ग आहे, या वकील संवर्गाकरताची एक वेगळी चौकट आहे, ती चौकट ही या बार कौन्सिलची आहे. मग हे काय करतात, तुम्ही हे बरोबर म्हटलात, Bar Council ही वकिलांनी तयार झालेली, वकिलांकरताची असणारी आणि वकिलांकरता काम करणारी अशा प्रकारची संघटना आहे. मग साहजिकच याचं लायसन्स देणं घेणं हा झाला एक भाग, याच्या बरोबरीनं वकिलांच्या कल्याणकारी योजना वकिलांसाठीच्या तो झाला दुसरा भाग. आणि तिसरा भाग सगळ्यात महत्वाचा आहे, तो आपल्या प्रेक्षकांना बऱ्याच वेळा माहिती नसतो, तो म्हणजे न्यायव्यवस्था ही सामान्य पक्षकाराचा मधला जो न्यायव्यवस्था हा घटक आहे आणि न्यायव्यवस्थेमधले आदरणीय न्यायाधीश हा घटक आहेत, या दोघांमधला जो काही बफर म्हणून जे काम करणारी जी यंत्रणा आहे ती म्हणजे Bar Council. कितीतरी वेळा सामान्य वकिलाला काय अडचण आहे, कितीतरी वेळा सामान्य पक्षकाराला काय अडचण आहे, कितीतरी वेळा सामान्य त्या ठिकाणी असणाऱ्या न्यायिक कर्मचाऱ्याला काय अडचण आहे, हे आदरणीय न्यायाधीशांपर्यंत मांडण्याची जी एक व्यवस्था असते ती असते म्हणजे Bar Council. मग ही बफर यंत्रणा आहेत, या बफर यंत्रणा आपल्या माध्यमातून वेगवेगळे ठराव पारित करत असते. त्या ठरावांना ठराव हे आदरणीय सरन्यायाधीश साहेबांकडे किंवा आदरणीय मुख्य न्यायाधीश साहेबांकडे पाठवले जातात.
त्या ठिकाणी मग जी काही त्याची दखल घेऊन पुढील कारवाई चालू होते. त्यामुळे एका अर्थानं या संपूर्ण व्यवस्थेमधला वकील, सामान्य पक्षकार आणि न्यायिक कर्मचारी यांच्या बाबतीतली जी समस्या आहे त्या सोडवणूक करण्यासाठी एक बफर यंत्रणा असं देखील याला म्हटलं जाऊ शकतं.
सर, तुम्ही आत्ता म्हटलात की वकिलांसाठी ही संस्था काम करते आणि वकिलांमार्फतच चालवली जाते. मग ही वकिलांसाठी काम करणारी संस्था वकिलांसाठी कुठल्या कुठल्या योजना राबवते, त्या कशा पद्धतीने तयार केल्या जातात आणि ह्या सगळ्या योजना तयार करण्यामध्ये बार कौन्सिल कशा पद्धतीने काम करतं?
खूप महत्वाचा प्रश्न आहे. देशभरामधले काही राज्य असे आहेत की ज्या ठिकाणी मोफत अशा प्रकारचा इन्शुरन्स बार कौन्सिलच्या मार्फत दिला जातो. Bar Council ऑफ महाराष्ट्र आणि गोवा हे देखील त्याच्यातलं एक राज्य आहे की ज्यांनी सनद घेतल्यानंतर पहिल्या वर्षी त्या वकिलाच्या बाबतीमधला मोफत अशा प्रकारचा इन्शुरन्स देण्याची योजना आणलेली होती. याच्या बरोबरीनं बार कौन्सिल टेलर मेड योजना ज्या असतात त्या टेलर मेड योजना बऱ्याच वेळा आणतात. म्हणजे असं आहे की जशी अशी वकिली जरा सेट व्हायला लागते की वकिलांना ब्लड प्रेशरचा त्रास चालू होतो, मग एकावर एक फ्री मिळतं, तसं जरा अजून थोडी वकिली चालायला लागले की जरा नाडी वाढायला लागते, पांढरी दिसायला लागते आणि मग थोडंसं ब्लड प्रेशरच्या बरोबरीने रक्तामध्ये साखर यायला लागते, एकावर एक वाढ झालेली असते. तो रक्तात जरी साखर आली तरी जिभेवरती गोडवा वकिलाच्या कधी नसतो, त्याच्यामुळे तिथं जे भांडायचं असतं त्याच्यामुळे टक्कल पडायला लागल्यानंतर हार्ट जरा थोडं कमकुवत व्हायला लागतं. या सगळ्या गोष्टी होतात. म्हणून आम्ही ज्या योजना आणल्या बार कौन्सिलनी, ती योजना अशी होती की एक्झिस्टिंग जे तुमचे आजार आहेत त्याच्या सकटच आपण त्या वकिलांसाठीच आपण योजना आणली की इन्शुरन्स पॅकेज त्यांना देऊ शकलो. अगदी आता आत्ताचा कोविडमधून आपण सगळे लोक बाहेर पडतोय. कोविडच्या कालावधीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती वकील वर्गाची एकूण नवीन बॅच आली. आपल्याला माहिती आहे त्या कालावधीमध्ये, कोविडच्या कालावधीमध्ये या नवीन लॉ कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना लेक्चर अटेंड करावे लागले नाही. परीक्षेचा फॉर्मॅट बदलला आणि ज्याला आपण म्हणतो की गोळ्या मारा असा मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स त्या ठिकाणी आले. त्यांनी कोर्टात जाऊन इंटर्नशिप केली नाही, कोर्ट अटेंड केलं नाही, मूटकोर्ट किंवा स्पर्धांमध्ये भाग घेतला नाही. असे जवळजवळ अठ्ठेचाळीस हजार वकील या दोन वर्षभरामध्ये बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाकडे आले. मग त्यांना घडवायचं कोणाचं काम आहे तर ते बार कौन्सिलचं आहे. म्हणून मग आपण त्याच्याकरता पुस्तकं तयार केली की ज्या पुस्तकांमध्ये आपण वेगळ्या पद्धतीनं मांडणी केली की तुमच्याकडे आलेला जर क्लायंट असेल तर त्या क्लायंटला तुम्ही काय विचारायचे प्रश्न, त्याला काय प्रश्न विचारून कुठल्या कुठल्या सेक्शन्समध्ये काय काय करायचं, अशा प्रकारचं एक हँडबुक तयार केलं सिव्हिल साईडचं, क्रिमिनल साईडचं, आणि हे जवळजवळ पन्नास हजार वकिलांपर्यंत आपण पोहोचवलं. याच्या व्यतिरिक्त आपण म्हणू शकतो की ज्या कल्याणकारी योजनांमध्ये काही राज्यांमध्ये आता थोडंसं स्टायपेंड देण्याची योजना चालू झाली आहे. महाराष्ट्र सरकारने काही ते मनावरती घेतलेलं नसल्यामुळे स्टायपेंडला आर्थिकदृष्ट्या काही इथं आपल्याला ग्रँट किंवा अनुदान काही मिळालेलं नाहीये. पण जे तीस वर्ष वकिली केल्यानंतर वकिलीची सनद सरेंडर करणारे जे काही वकील असतात त्यांना एक रकमी काही रक्कम देण्याचा कायदा तयार केला होता, जो होता एकोणीसशे शहाऐंशी सालातला कायदा. त्यावेळेस तीस वर्ष वकिली केल्यानंतर जर तुम्ही सनद सरेंडर केली तर तीस हजार देऊ असं म्हटलेलं होतं. दोन हजार पंधरा सालामध्ये आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री हे त्यावेळेस सुद्धा मुख्यमंत्री होते, त्यांनी बार कौन्सिलच्या व्यासपीठावर येऊन सांगितलं की तो आम्ही तीन लाख करतोय. वास्तविक आता तीन लाखाला सुद्धा काही फारशी किंमत उरलेली नाहीये. तोही काळानुरूप बदल करणे आवश्यक आहे. त्याच्यामुळे तो जो काही मुद्दा आहे तो मुद्दा देखील बार कौन्सिलच्या मार्फत आम्ही पुढे ढकलत असतो, पुढे रेटत असतो. त्याच्यामधून हा सगळा वकिलांनी जर का थांबवली जर का वकिली तर त्याला जे काही एक रकमी परतावा त्याला द्यायचा आहे त्याच्या भविष्यासाठी तो काहीतरी केला गेला पाहिजे, अशा प्रकारचा आम्ही प्रयत्न केले. आपल्याला माहिती असतं की राजकारणी, पोलीस, नट मंडळी आणि वकील यांना कोणी लोन देत नसतं, कारण बँकिंग इंडस्ट्रीच्या नजरेमध्ये आपण बघितलं तर हे सगळं निगेटिव्ह प्रोफाईल असतं. म्हणून आपण करोनाच्या पिरियडमध्ये Bar Council मार्फत योजना आणली, नॅशनलाइज बँकेमार्फत वकिलांना लोन मिळवून देण्याकरता. आणि मग त्याच्यात आपल्या लक्षात आलं की वकील बँकेच्या लोकांच्या मनामध्ये प्रश्न होता की अहो पण लोक रिपे करतील का, कारण वकील म्हटल्यानंतर जरा त्याला कायदा विदा कळत असतो, तो उद्याच्याला परतफेड नाही करणार आणि मग आमचे सगळे जनतेचा पैसा हा पाण्यात जाईल. त्यांना आम्ही असं म्हटलं की त्याचा जो जीव असतो तो त्या सनदमध्ये असतो, ती सनद ही बार कौन्सिलकडे आहे. त्यामुळे आम्ही एक अंडरटेकिंग त्याच्याकडून लिहून घेतलं की मी जर का लोन रिपे केलं नाही तर माझे सनद जी काय आहे ती कॅन्सल करण्याची कारवाई करावी. आपल्याला अत्यंत अभिमानाने सांगेन, वकील वर्गाला माहिती नसतं की अनेक वकिलांना अशा प्रकारच्या योजनेमधून आपण लाभ मिळवून दिल्यानंतर अवघ्या तीन लोकांनी डिफॉल्टर बनले. म्हणजे हजारो लोकांमधले फक्त तीन डिफॉल्टर आहेत, त्यांना देखील आपण नोटिसा काढल्यानंतर त्यांचं देखील आता प्रोफाईल चांगलं बनायला लागलं. बँकिंग इंडस्ट्रीमधून त्यांना स्वागतार्ह त्यांचं स्वागत व्हायला लागलं, त्यांचं सिबिल प्रोफाईल जे असतं ते देखील पॉझिटिव्ह बनायला लागलं. याच्या व्यतिरिक्त कितीतरी गोष्टी सांगणं शक्य असू शकतं की वेलफेअर योजनांमध्ये खूप महत्वाची गोष्ट म्हणजे भारतात सगळ्यात प्रथम वकिलांची अकॅडमी ही महाराष्ट्रामध्ये आहे. कारण वकिलांना ट्रेनिंग असं कोण कोण देत नाही. आदरणीय न्यायाधीश साहेब आहेत, न्यायाधीश साहेबांची नेमणूक झाली की त्यांच्याकरताची ट्रेनिंग अकॅडमी आहे. सरकारी वकील साहेब आहेत जे वकिलांमधूनच बनतात, त्यांच्याकरताचं ट्रेनिंग चालतं. पण वकील झाल्यानंतर वकिलांकरताचं ट्रेनिंग असं काही नाही आहे. त्यामुळे म्हणून Bar Council of Maharashtra and गोवाच्या खांद्यावरती एक ती जबाबदारी असते की येणाऱ्या नवीन पिढीला ट्रेन करा. मग आम्ही कंटिन्युअस लीगल एज्युकेशन प्रोग्राम या नावाचा एक प्रोग्राम आणला, जो प्रोग्राम असा म्हणतो की शून्य ते सात या वयोगटातले जे वकील आहेत त्यांना देशभरामध्ये घडणारे जे कायदेविषयक बदल आहेत याच्याकरता ते काही कोर्सेस कंपल्सरी आपण अटेंड करायला सांगतो. म्हणजे त्यांच्या त्यांच्या तालुक्यामध्ये, त्यांच्या जिल्ह्यामध्ये किंवा त्यांच्या विभागामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्याचं जे कल्याणकारी योजना आहे ती कल्याणकारी योजना आपण राबवली, ज्याच्यामधून जो काही वकील वर्गाचा जो जो काही ज्ञानाची पातळी आहे ती पातळी उंचावणं हे त्याच्यामधलं महत्वाचं आहे. आज आपल्या प्रेक्षकांना आवर्जून सांगतो की आजूबाजूला सायबर गुन्हे अनेक ठिकाणी घडत असतात, पण सायबर गुन्ह्यांमध्ये सिद्ध कसा करायचा गुन्हा घडलाय हे बऱ्याच वकिलांना पण माहित नसतं, सामान्य पक्ष करायला माहित नसतं. आपण आजकाल कॉम्प्युटरमधून प्रिंट काढतो, ती प्रिंट काढलेली कोर्टाच्या चौकटीत कशी सिद्ध करायची हे माहित नसतं अनेक लोकांना. मोबाईलमध्ये आपण फोटो काढला तर तो फोटो न्यायदानाच्या प्रक्रियेमध्ये सादर करायचा कसा हे माहित नसतं. त्यामुळे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स या बाबतीमध्ये देखील या संपूर्ण वर्गाला तयार करण्याकरता आपण प्रयत्न केले आणि त्यांना सगळ्यांना आपण घडवायचा प्रयत्न केला. कल्याणकारी योजनांमध्ये आजही आर्थिक अनुलब्धी असल्यामुळे आर्थिक प्रमाणामध्ये जो काय अपेक्षित आहे तो आर्थिक फंडिंग तिथे फारसं नसल्यामुळं अनेक योजना आम्हाला करणं शक्य होत नाहीये. उदाहरण द्यायचं झालं तर आजही अनेक वकिलांचे जे काही मेडिकल क्लेम आहेत ते Bar Council करू शकत नाही. कायद्यामध्ये अशी पण तरतूद आहे, ही स्कीम आहे की तुम्ही जर बार कौन्सिलचं एकदा सदस्यत्व घेतलेलं आहे म्हटल्यानंतर व्यक्ती जर का ती मयत झालेली असेल तर त्याच्या कुटुंबियांना एक लाख रुपये देणं शक्य असू शकतं. जर तो व्यक्ती जर का त्याला वैद्यकीय मदतीची गरज आहे तर त्याला एक एकदाच वन टाइम पन्नास हजारापर्यंत रक्कम देणं शक्य असू शकतं. ही सगळी योजना ही कल्याणकारी योजनेमध्ये येते. पण आम्हाला माहिती आहे की आत्ताच्या घडीला महाराष्ट्र आणि गोव्यामध्ये मिळून दोन लाख सत्तर हजार वकील आहेत आणि त्याच्यामुळे या प्रत्येक व्यक्तीपर्यंत जाणं आणि पोचणं याच्यापेक्षाही महत्वाचं त्या व्यक्तीच्या हाताला काम देणं हे अडचणीचं आहे. ते आपण बघितलं असेल तर मुंबईसारख्या या मोठ्या महानगरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वकील आहेत, पण प्रत्येक वकिलाला काम नाहीये. मग त्याला त्याचं सुयोग्य काम देणं, कारण त्यांनी डिग्री घेतलेली आहे, त्यांनी सनद घेतलेली आहे, काळा कोट घातलेला आहे, न्यायव्यवस्थेचा तो अविभाज्य घटक आहे, त्यामुळं त्याला योग्य असं काम मिळण्याकरता तयार करणं हे फार मोठं आव्हान आहे की जे आपण कल्याणकारी योजनेमध्ये आहे असं आपण म्हणू शकतो.
सर, तुम्ही आता जे संपूर्ण विस्तृत उत्तर दिलं त्यामुळे Bar Council नेमकं काय काम करतं हे आमच्यापर्यंत पोहोचलं. पण ही Bar Council आज तुम्ही म्हटलात तसं की भविष्यासाठी वकिलांच्या बऱ्याच गोष्टी करते, पण वकील घडवण्यापासून एक यशस्वी वकील वकिलापर्यंतचा प्रवास, ह्या सगळा जो प्रवास आहे ह्या घडवण्यासाठी Bar Council कसं काम करते? इनफॅक्ट भविष्यासाठी, वकिलांच्या भविष्यासाठी Bar Council काय काम करते?
वकिलांचं भविष्य म्हटल्यानंतर साहजिकच दोन तीन मुद्दे त्याच्यामध्ये येतात. एक म्हणजे त्याचं शैक्षणिक जे काय आहे किंवा अकॅडमिकली काय आहे तो चांगला त्याचा स्तर उंचावणं हा एक भाग झाला. दुसरी गोष्ट म्हणजे या वकील वर्गाच्या आर्थिक भविष्यासाठी काय करणं शक्य हा दुसरा भाग झाला. तिसरा जो भाग झाला तो जी काय आपल्याला जी येणारी जागतिक आव्हानं आहेत त्याच्याबद्दलचा त्या वकिलाला तयार करणं हा तिसरा भाग झाला. मी उलट्या दिशेनं सुरुवात करतो. आपल्याला माहिती आहे की मुंबई ही एक मोठी अशी नगरी आहे की ज्याला आपण भारताचंच नव्हे तर आशियामधलं एक one of the commercial capital आपण म्हणतो. आर्थिक मायानगरी असल्यामुळं, महानगरी असल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणावरती अन्य ठिकाणचे वकील या ठिकाणी येतात. अन्य ठिकाणच्या बरोबरीनं अन्य देशाचे वकील देखील या ठिकाणी यायला तयार असतात. बार कौन्सिल ऑफ इंडियाने जे नवीन रूल्स केलेले आहेत दोन हजार तेवीस सालामधले, बावीस तेवीस सालामधले, त्याच्यामुळे फॉरेन लॉयर जे काही आहेत त्यांना थोड्याशा प्रमाणामध्ये आपल्याकडं त्यांना एंट्री मिळालेली आहे. असं असताना त्यांच्या बरोबरीनं संघर्ष करण्याची पिढी तयार करणं हे मला वाटतं बार कौन्सिलचं एक मोठं आव्हान आहे. म्हणजे जो परदेशात शिकून येणारा जो काही वकील आहे त्या वकिलाला मिळालेलं जे ट्रेनिंग आहे ते आणि भारतामधल्या किंवा महाराष्ट्रामधल्या एखाद्या ओसाड गावच्या लॉ कॉलेजमधून तयार झालेला जो वकील आहे या दोन्हीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. त्याच्यामुळं या मातीतल्या तयार झालेल्या वकिलांना आपण कसं आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत त्यांना तयार करू शकू हे मला वाटतं एक मोठं आव्हान आहे. याच्या बरोबरीनं येणारं आव्हान दुसरं असं येतं की अनेक लोक अप्रत्यक्षरित्या हे वकिलाला जी काम मिळणार आहे त्याच्यावरती डोळे ठेवून असतात. उदाहरण द्यायचं झालं तर जे एक्सपोर्ट करणारं काम आहे त्याच्यामध्ये custom house agent C H A या नावाचा माणूस जो असतो तो खरं पाहता वकिलाचं काम करतो. किंवा मगाशी मी जशी उदाहरणं दिली तशी अनेक उदाहरणं आहेत की जी माणसं खरं पाहता वकिलाला जे काम मिळत आहे त्या कामावरती त्याच्यावरती डोळं ठेवून तो काम मिळवायचा प्रयत्न करतात. आपल्या प्रेक्षकांना माहिती आहे की आजकाल चक्क इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये जाहिरात यायला लागलेली की तुमचं मृत्यूपत्र आम्ही तयार करून देऊ शकतो. हे मृत्यूपत्र तयार करणं म्हणजे ड्राफ्टिंगचं काम आहे. हे ड्राफ्टिंगचं काम हे वकील वर्गाचं आहे. किंवा अक्षरशः तुम्हाला ऑनलाईन सल्ला देऊ अशा प्रकारचे देखील अनेक पोर्टल्स उपलब्ध झालेली आहेत. हे काय करतात, ते वकिलांच्या पोटावरती पाय देतात. कारण वास्तविक पाहता तिथं पाठीमागं पोर्टल ऑपरेट करणारा वकील नसतो, तो काहीतरी कायद्याचा बेसिक माहिती असणारा माणूस तो ऑनलाईन सल्ला द्यायचा प्रयत्न करतो. त्यामुळे ही जी काही सगळी एन्क्रोचमेंट आहे, ही सगळी जी घुसखोरी आहे वकिलांच्या कार्यक्षेत्रावरती, हे पुढचं आव्हान आहे. मग दुसरा जो मुद्दा मी मांडला होता उलट्या पातळीवरती, तो म्हणजे यांचं जे फ्युचर आहे, त्याचं भविष्य आहे, त्याच्याबद्दल आपल्याला काय करणं शक्य आहे. त्याच्यामध्ये आपल्या लक्षात येतं की यांच्या फ्युचर करता त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं हे फार महत्वाचं आहे. म्हणून मग Bar Council काय करतं, दर पाच वर्षानंतर त्या त्या प्रकारच्या प्रकरणामध्ये कमीत कमी किती फी घेतली पाहिजे याचा एक चार्ट तयार करतं आणि तो नोटिफाय करतं. म्हणजे अपेक्षा अशी असते की सपोज एखादा जामिनाचा अर्ज दाखल करायचा आहे तर एवढी फी कमीत कमी तुम्ही घेतली पाहिजे, एखादा दावा दाखल करायचा आहे तर कमीत कमी एवढी फी तुम्ही घेतली पाहिजे, एखादा टायटल सर्च रिपोर्ट द्यायचा आहे त्याची कमीत कमी एवढी फी घेतली पाहिजे, एखादा ॲफिडेव्हिट करायचा आहे त्याची कमीत कमी एवढी फी घेतली पाहिजे. अशा प्रकारचं मिनिमम जो काही स्लॅब आहे तो निर्माण करण्याचं काम Bar Council करतं. कारण असं लक्षात येतं की खूप वेळा लोक जास्त काम मिळावं म्हणून ती जी काही मिनिमम लेवल आहे त्याच्याही खालती जाऊन अशी निगेटिव्ह कॉम्पिटिशन करायचा प्रयत्न करतात, जी या व्यवस्थेला योग्य वाटत नाही. म्हणून तो एक विषय असतो की त्यांना आर्थिक दृष्टिकोनातून कसं आपल्याला त्यांना सक्षम करता येईल. याच्या बरोबरीने सर्वात शेवटचा जो मुद्दा होता जो पहिल्यांदा मी घेतला होता तो म्हणजे यांचं अकॅडमिक जे काय आहे ते आउटस्टँडिंग त्यांचा परफॉर्मन्स व्हावा न्यायाच्या चौकटीमध्ये म्हणून काय करता येईल, त्यांचा जो काही कायदेविषयक अभ्यास कसा उत्तम करणं शक्य आहे. मग विविध ठिकाणी कायदेविषयक लायब्ररी निर्माण करण्याचं काम आहे, वकिलांना लॅपटॉप देण्याचं काम आहे, आजकाल ते आयपॅड असतात ते आयपॅड देण्याचं काम आहे. याच्या सगळ्याच्या बरोबरीनं वकिलांच्या करताच्या विविध स्पर्धा आयोजित करण्याचं काम असू शकतं की ज्याच्यामधून काही गोष्टी चांगल्या त्यांच्या सगळ्या कार्यपद्धतीमध्ये येऊ शकतात. काही ठिकाणी व्याख्यान आयोजित करण्याचं काम असू शकतं की ज्याचा उल्लेख मी मगाशी पण केलेला होता. या विविध योजनांमधून त्याचा जो शैक्षणिक जो दर्जा आहे तो शैक्षणिक दर्जा अजून चांगला व्हावा अशा प्रकारचं Bar Council आमच्याकडे करत असतं. मला माहिती आहे हे सगळं पुरेसं नाहीये, पण याच्यामधल्या नाविन्यपूर्वक योजना या नक्की Bar Council अंमलात आणू शकेल आणि मला खात्री आहे नजीकच्या कालावधीमध्ये देखील असंच नक्की घडेल.
सर, तुम्ही बार काउन्सिलबद्दल सांगितलं, Bar Council कुठला कल्याणकारी योजना करते ते पण सांगितलं आणि बार काउन्सिलचं मुख्य काम जे तुम्ही सांगितलं की शैक्षणिक ह्याच्यापासनं, म्हणजे वकील एक शिकण्यापासनं, वकिलीचं शिक्षण सुरू होण्यापासून एक यशस्वी वकील होईपर्यंत हे सगळी काळजी ही Bar Council घेते. पण या बार काउन्सिलची एक निवडणूक प्रक्रिया पण असते, त्याच्यामध्ये सगळे अध्यक्ष, उपाध्यक्ष सगळे ते निवडले जातात. ही निवडणूक प्रक्रिया कशी असते ह्याच्याबद्दल आम्हाला कोणालाच माहित नसतं, कारण ती सगळी आमच्या आमच्या दृष्टीआडची सृष्टी आहे. तर ही आम्हाला सगळी निवडणूक प्रक्रिया आम्हाला समजावून सांगितली तर आम्हाला खरंच आवडेल.
महाराष्ट्रामध्ये सुमारे दोन लाख सत्तर हजार वकील हे एनरोल आहेत, परंतु प्रत्यक्षात जर बघितलं तर दोन लाख सत्तर हजार वकिली करतात का? नाही. मग त्याच्याकरताचा आदरणीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालापत्राप्रमाणे सनद व्हेरिफिकेशनचा ड्राईव्ह करण्यात आला.
आणि मग त्याच्याप्रमाणे लक्षात असं आलं की सुमारे एक लाख सत्तर हजार ते एक लाख साठ पासष्ट हजार एवढे अधिकृत वकील आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आणि गोव्यामध्ये बघायला मिळतात. मग यातून जो निवडणूक प्रक्रिया आहे ती निवडणूक प्रक्रिया ही राबवली जाते. ती प्रक्रिया ही थोडीशी वेगळी आहे. आपल्याला विधान परिषद माहिती आहे, आपल्याला विद्यापीठाचे सिनेट माहिती आहे, त्यांच्या जशा निवडणुका असतात तशा निवडणुका होतात. म्हणजे ही निवडणूक ही ट्रान्सफरेबल प्रेफरन्शियल वोटिंग पद्धतीने होते. जर आपण जर का एखाद्या आत्ता नुकत्याच वॉर्डमधल्या निवडणुका झालेल्या आहेत किंवा होऊ घातलेल्या आहेत तर त्या सगळ्या याच्यामध्ये आपण एकच उमेदवाराला निवडतो की एका प्रभागामध्ये एक एक मत देतो ज्याला ज्याची किंमत समान असते. परंतु या निवडणूक प्रक्रियेमध्ये ही प्रेफरन्शियल वोटिंग असते, त्यामुळे तुम्हाला पसंतीक्रम द्यायचा असतो. म्हणजे पसंतीक्रम पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, वन टू थ्री फोर अशा प्रकारचे उतरत्या भाजणीमध्ये तुम्हाला वकील निवडायचे असतात की याच्यातला आम्हाला हा पहिला पसंतीक्रम, दुसरा, तिसरा, चौथा असं घ्यायचं असतं. हे झालं प्रेफरन्शियलचं. पण याच्यातलं अट अशी असते की तुमचा ज्याला पहिला दिलेला आहे तोच गृहीत धरला जातो. जर ज्याला पहिला दिला आहे मत, पहिला पसंतीक्रम आहे, तो जर का बाद झाला तर मग दुसरा जो आहे तो कन्सिडर केला जाऊ शकतो. मग याला अप्रत्यक्ष निवडणूक म्हटली जाते की तुमच्याकडे ज्याला तुम्ही पहिलं दिलेलं आहे तो जर का नाही निवडून आला तर तुम्ही ज्याला दुसरं दिलेलं आहे तो तुमचा प्रतिनिधी बनू शकतो. पण अर्थात दुसरा ज्यावेळेस पहिला बनतो त्यावेळेस त्याचं मूल्य कमी होतं. त्याला सपोज आपण एक असं जर का मूल्य धरलं की पहिल्या नंबरच्या प्रेफरन्सला एक आहे तर जो दुसरा प्रेफरन्स जो पहिला बनला आहे त्याला एक पेक्षा कमी होतं. समजा तिसरा नंबरचा प्रेफरन्स हा जर का पहिला बनला असेल तो अजून कमी होतो. त्यामुळे उतरत्या भाजणीमध्ये पसंतीक्रम त्याच्यात येतात. दुसरा शब्द मी म्हटलेला होता की तो प्रेफरन्शियलच्या बरोबरीने ट्रान्सफरेबल आहे. हे ट्रान्सफरेबल म्हणजे काय, तर एक जो निवडणूक जिंकण्यासाठीचा एक कोटा असतो, तो कोटा जिंकून येणारा वकील जो असतो त्याच्याकरताचे जे जादा मत आहेत ती ट्रान्सफर होऊ शकतात. किंवा जो माणूस इलिमिनेट झालेला आहे, तो बाद झालेला आहे निवडणूक प्रक्रियेमधून, कारण त्याला कमी मतं पडलेली आहेत, तर त्याच्याकडचा जो सेकंड आहे तो पहिला बनू शकतो. आणि यावेळेसची तर महाराष्ट्रामधली जी काही निवडणूक आहे त्याच्याकरताचा खूप वेगळा अशा प्रकारचं महत्व आहे, कारण Bar Council ऑफ महाराष्ट्र आणि गोवानी अनेक वर्ष महिलांना प्राधान्य द्यावं अशा प्रकारचा आग्रह धरलेला होता. आपण ठराव देखील केलेला होता. साधारण सर्वोच्च न्यायालयानं पाच सीट महिलांच्या निवडणुकीमध्ये राखीव ठेवल्या आहेत. त्यामुळे या वर्षीच्या निवडणुकीमध्ये अनेक माता भगिनी ज्या वकील आहेत त्यांना आपला स्वतःचा प्रतिनिधी ह्या निवडणुकीच्या माध्यमातून बार कौन्सिलला पाठवणं शक्य आहे. मग अठरा पुरुष, पाच महिला असे तेवीस येतील आणि त्या तेवीस मधून दोन महिला नॉमिनेट होतील, अशा पंचवीस लोकांची बॉडी असते. पण आपल्या प्रेक्षकांना हे सांगितलं गेलं पाहिजे की निवडणूक ही थोडीशी वेगळ्या पद्धतीची असते. आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस खासदार आहेत, गोवा बार कौन्सिलच्या बरोबर आहे म्हणून गोव्याचे दोन खासदार आहेत. दादरा नगर हवेली आणि दमण दीव याचे एक एक खासदार. हे अशा बावन्न खासदारांचा जो जॉग्राफिकल मतदारसंघ आहे तो सगळा मतदारसंघ म्हणजे बार कौन्सिलचा मतदारसंघ आहे. म्हणजे आम्ही न्यायाच्या प्रक्रियेमध्ये म्हणतो की चारशे असे कोर्ट कॉम्प्लेक्सेस आहेत, म्हणजे थोडक्यात चारशे ठिकाणी वोटिंग आहे. म्हणजे मग किती अडचणीचं असू शकतं लक्षात येऊ शकतं की पार विदर्भामधल्या चंद्रपूरच्या गडचिरोलीच्या पासून खालती सावंतवाडी किंवा दोडामार्गाला जा किंवा इकडे दादरा नगर हवेली किंवा दीव, दीव तर कुठं आलं तर गुजरातमध्ये आलं की जे म्हणजे महाराष्ट्राच्या बाउंड्री पासून आठशे किलोमीटर प्रवास केल्यानंतर मग ते दीव येतं, त्या ठिकाणी बूथ असतो. तेव्हा असा अस्ताव्यस्त पसरलेला सगळा भाग आहे की या भागाला प्रतिनिधित्व करणं हे अनेक वकिलांचं स्वप्न असतं. आणि मग ती आता निवडणूक येऊ घातली आहे. आदरणीय सर्वोच्च न्यायालयानं Justice Shriram, former chief justice of Rajasthan High Court, त्यांच्या अध्यक्षतेखाली ती एक कमिटी निर्माण केलेली आहे. ती कमिटी या सगळ्या निवडणूक प्रक्रियेवरती लक्ष ठेवते. त्यामुळे आत्ताच्या घडीला आपल्या प्रेक्षकांना थोडंसं काय होईना पण आजूबाजूला जरा थोडंसं ऐकायला मिळेल की वकिलांची पण निवडणूक आहे. वकिलांमध्ये सुद्धा निवडणूक होत असते आणि त्यानिमित्तानं हा लोकशाहीवरचा विश्वास जो आहे तो व्यक्त करण्याची संधी अनेक वकिलांना मिळत असते. आणि मला खात्री आहे या सगळ्या प्रक्रियेमधून जे काय सागर मंथनातून जसं एखादा चांगला अमृत मिळालेलं असतं तसं या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून चांगले उमेदवार हे बार कौन्सिलमध्ये येतील, जे या न्यायव्यवस्थेवरचा जो विश्वास आहे तो अजून वृद्धिंगत करण्याचं काम करतील असं मला वाटतं.
सर, तुम्ही आज आम्हाला म्हणजे आमच्यासारख्या सामान्य लोकांसाठी हा अतिशय वेगळा विषय आहे, कारण आम्हाला तो माहितीच नाहीये, या विषयाबद्दल आम्हाला सांगितलं आणि त्याच्या संपूर्ण म्हणजे ते काम काय करतं इथपासून निवडणूक प्रक्रिया कशी चालते या बार कौन्सिलचे ह्याच्याबद्दल आम्हाला विस्तृत सांगितलं याच्याबद्दल आणि आम्हाला वेळ दिलात आणि या प्रश्नांची उत्तरं दिली त्याबद्दल Hindusthan पोस्टतर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
आज आपण एका वेगळ्याच विषयावरती चर्चा केली, ती म्हणजे Bar Council. ही Bar Council वकिलांचं प्रतिनिधित्व करते एवढंच त्याच्याबद्दल मर्यादित आहे का? तर नाही, त्याच्याबद्दल बरेच कामं या बार कौन्सिलकडनं केली जातात आणि या बार कौन्सिलची निवडणूक प्रक्रिया सुद्धा असते, हे आपल्याला आज कळलं. सो ह्या बऱ्याच गोष्टी आज आपल्याला ज्या माहिती नव्हत्या त्या आज आपल्यासमोर आल्या आहेत आणि या मुलाखतीच्या माध्यमातून त्यांच्याबद्दल आपण विस्तृत माहिती सुद्धा घेतली आहे. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.